नमस्कार, devmajha स्वागत आहे. आज आपल्याबरोबर वैशाली ताई आहे. ताई, हा एक छोटासा व्हिडिओ आहे 10 सेकंदाचा, बघा तुम्ही.
श्री स्वामी समर्थ. हा माझा फोटो खराब झाला आहे, हे मी काय करू?
या नंदा मावशी आहेत, यांच्याकडे एक स्वामींचा जीर्ण झालेला फोटो आहे. प्रॉब्लेम झाला की पावसाळ्यामध्ये भिंतीतून ओल वरती चढल्यामुळे पाठीमागून तो पूर्ण फोटो खराब झालेला आहे. तर आता ह्या फोटोचं काय करायचं हा त्यांना प्रश्न पडला. त्यांचा आधी विचार होता की पिंपळाच्या झाडाखाली वगैरे फोटो ठेवायचा, पण ती चुकीची गोष्ट होणार. असं काय करू शकतो की तो डिग्निफाईड वे मध्ये ठेवू शकतो, म्हणजे आपल्याला पण काय त्याचं पातक वगैरे काही लागणार नाही. नदीत पण प्रवाहित करू शकत नाही, कारण त्याच्यात काच आहे, ती कोणाच्या पायाला पण लागू शकते. तर प्लीज याच्याबद्दल सांगा.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. खूप छान प्रश्न आहे आणि आजकाल सगळ्यांनाच म्हणजे हा प्रॉब्लेम येतोय की आपल्याकडच्या जुन्या फोटोंचं, जुन्या मूर्तींचं आपण काय करायचंय. कधी कधी काय होतं की आपण नवीन फोटो घेतो, मग जुन्या फोटोचं काय करायचं, किंवा नवीन मूर्तींची स्थापना करतो, जुन्या मूर्तीचं काय करायचं, किंवा पितळी देव असतात, मग आता आम्ही चांदीचे देव केले, मग जुन्या देवांचं काय करायचं, असे अनेक घरांमध्ये आता हा प्रश्न आहेच, म्हणजे प्रत्येकाला हा प्रश्न पडतोच. मग यावर उपाय काय आहे, तर पुण्यामध्ये अनेक सेवाभावी संस्था आहेत आणि हे असं काम करतात. मला वाटतं मध्ये आपण आपल्या देवमाझावर पण त्यांचा नंबर आपण दिला होता. ती संस्था काय करते की आपल्याकडचा तो फोटो असेल किंवा मूर्ती असेल ती घेते आणि मग त्याला शास्त्रोक्त पद्धतीने त्याचं विसर्जन केलं जातं. आणि कसं असतं, जेव्हा आपण कुठलीही मूर्ती घेतो तर तिची आधी प्राणप्रतिष्ठा केली जाते आणि मग विसर्जन करायचे. बघा आता साधा आता गणपती येत आहेत, गणपती सुद्धा आपण बसवताना ती बाजारात नुसती गणपतीची मूर्ती असते, आपण मग त्यावेळेला तिचं हे करतो, तोलभाव करतो. पण ज्या वेळेला ते बाप्पा आपल्या घरी येतो, प्राणप्रतिष्ठा करतो आपण, त्यावेळेला तो त्याच्यामध्ये ते देवत्व येत असतं. म्हणजे बाजारामध्ये ती नुसतीच मूर्ती असते. मग आता अशी प्राणप्रतिष्ठा केलेल्या ज्या मूर्ती आहेत, मग गणपतीचं आता बघा विसर्जन आपण ज्या वेळेला करतो तेव्हा उत्तर पूजा केली जाते. तसंच मग आपल्याकडच्या ज्या वेळेला आपण नवीन मूर्ती घेणार आहोत तर जुन्या मूर्तीची उत्तर पूजा शास्त्रोक्त पद्धतीने जाणकार व्यक्तीकडनं आपण ती उत्तर पूजा करून घ्यायची आहे आणि अशा गंगेमध्ये विसर्जन करायचं आहे. समजा आता गंगामध्ये विसर्जन म्हणजे कुठल्याही नदीला, आपल्याकडे नदीला पवित्र मानलं जातं आणि तिला गंगा म्हणण्याची प्रथा आहे. आपल्या गावामध्ये जी गंगा असेल त्याच्यामध्ये विसर्जन करायचं आहे. मग आता आपल्या आपण गंगेत विसर्जन करू शकत नाही, तर मग अशी जी ही संस्था आहे, मला वाटतं तुम्ही जर का गुगलवर वगैरे सर्च केलं तर त्या संस्थेचे नंबर वगैरे सुद्धा मिळतील. आपल्याला मिळाले तर आपण देव माझावरती देऊयात. मग अशा संस्थेकडे तुम्ही ती मूर्ती तुमची नेऊन द्यायची, फोटो नेऊन द्यायचा, ते उत्तर पूजा करतात आणि योग्य पद्धतीने त्याचं म्हणजे पुढचे जे क्रिया आहेत त्या सोपस्कार ते करतात.
मग आता ह्या ज्या काकू आहेत त्यांच्याकडचा फोटो जो आहे पावसामध्ये भिजलाय आणि काचेचा पण आहे, विसर्जन करतायत. मग अशा वेळेला उपाय काय घरगुती फोटोसाठी बरं का हा उपाय. आपण काय करू शकतो, ती स्वामींची मूर्ती आहे, फोटो आहे, स्वामींचा तो फोटो आहे, त्याचा आता तो खराब झालाय. मग काय करायचं, त्याची ती फ्रेम जी आहे काचेची ती वेगळी करून घ्यायची आणि मग त्यातला जो आतमधला जो कागद आहे तो काय करायचा, आपल्याकडे एखादं छानसं पातेलं असेल, बादली असेल, जी आपण म्हणजे आंघोळीसाठी वापरत नाही असं बरं का, आणि मग त्या पातेल्यात भांड्यामध्ये तो कागद आपण त्यामध्ये तो ठेवायचा आणि मग एक 8-10 दिवसामध्ये त्याचा लगदा होईल त्या कागदाचा, म्हणजे तो त्याच्यामध्ये गळून जाईल तो कागद. आणि मग काय करायचं, ते जे पाणी आहे ते आपण आपल्या घरातल्या कुंड्यांना किंवा आपल्याकडे जवळपास बाग असेल तर त्या बागेमध्ये आपण त्या कागदाचा तो जो बारीक बारीक लगदा झालेला असेल त्या पद्धतीने आपण त्याचं विसर्जन करू शकतो. घरगुती मूर्तींचं सुद्धा अशा प्रकारे विसर्जन गणपतीच्या करतात. तर अशा पद्धतीने आपण त्या फोटोचं विसर्जन करू शकतो. पण सगळ्यांनी अगदी मी पुन्हा एकदा तुम्हाला कळकळीचं आवाहन करते की चुकून सुद्धा कुठल्या पारावर किंवा मंदिरामध्ये आपल्या घरातल्या देवाच्या मूर्ती, फोटो अजिबात ठेवू नका. त्यासारखं मोठं पातक नाही, कारण की इतक्या दिवस तुम्ही म्हणजे तुम्हाला आता तुमची गरज संपली तर तुम्ही देवाला पण असं बाहेर काढणार का? आणि इतके दिवस तुमच्यासाठी तो देव होता, तुमची मनोकामना पूर्ण करणार होता, मग आता तो खराब झाला तर तुम्ही त्याला घराच्या बाहेर काढणार का? नाही. तर त्याचं व्यवस्थित ती सगळं सोपस्कार करणं ही आपली जबाबदारी असते. आणि मी अजून एक सांगेन की जिथे तिथे जाताना आहे ना, बरेच लोक खूप देवाची फोटो उगाचच खरेदी करत असतात. तर म्हणजे देवांच्या फोटोंची संख्या सुद्धा अशी वाढवू नका. योग्य जो फोटो असेल, मूर्ती आपल्याला खरंच गरज असेल त्याच घ्या. असे देवाचे फोटो सुद्धा घरामध्ये खूप तुम्ही गोळा करू नका. त्यांनी मग नंतर मग काय होतं, काही वर्षांनी ते खराब होतात किंवा आपल्यानंतर आपली जी पुढची पिढी असते त्यांना तो फोटो जुनासा वाटतो, कालबाह्य वाटतो, मग त्यांनी काय करायचं? तर म्हणून अशा आपण भरपूर मूर्ती, फोटो ठेवणं सुद्धा आपण टाळलं पाहिजे. आणि असे जे आहेत फोटो अजिबात पारावर, मी तर बघते बऱ्याच सोसायट्यांमध्ये अगदी भिंतीवर सुद्धा लोक आणून ठेवतात. आमच्या सोसायटीमध्ये मी बघितलं होतं, एक सत्यनारायणाचा का कुठल्या तरी देवाचा फोटो होता, मला वाटतं सत्यनारायण भगवानचाच होता, खराब झालेला होता आणि तो आमचा कचऱ्याचा जागा पुढे आहे त्याच्या पाठीमागे भिंतीवरती तो होता. फार कसतरी वाटत होतं त्यावेळेला आणि आपण काही करू शकत नाही असं वाटत होतं. आणि म्हणजे कोणी तो ठेवला हे मला माहीत नव्हतं, जर का माहीत असतं तर नक्की योग्य ॲक्शन मी घेतली असती. आणि मग त्या आमच्या ज्या मावशी आहेत त्यांना मी सांगितलं की हा फोटो तुम्ही योग्य ठिकाणी ठेवून द्या नेऊन, आणि म्हणजे कचऱ्यामध्ये नको जायला वगैरे. आम्ही म्हणजे असा प्रयत्न मी केला छोटासा.
पुढे मला काही त्याचं करता नाही आलं. पण आता मला त्या संस्थेचे नंतर मला नंबर मिळाले. मग मी ते म्हणजे आमच्या ग्रुपवर वगैरे टाकले होते त्यावेळेला, म्हणजे ही जुनी गोष्ट आहे. पण आता आपण लक्षात ठेवायचं आहे, आपल्याकडनं हे पातक घडू देऊ नका आणि कोणी जे करत असतील त्यांना सुद्धा सांगा की तुम्ही घरगुती अशा पद्धतीने म्हणजे बादलीमध्ये कागदाचा तो लगदा होतो आणि मग तो आपण अशा पद्धतीने विसर्जन करू शकतो. आता तर बरेच लॅमिनेट केलेले वगैरे फोटो असतात, त्यांचं विसर्जन करणं तर खूप अवघड आहे. मग अशा आपण ह्या संस्थेकडे, त्या संस्थांकडे आपण ह्या मूर्तीला द्यायचं आहे, जेणेकरून ते योग्य पद्धतीने त्याचं विसर्जन करतील उत्तर पूजा करून. श्री गुरुदेव दत्त.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देव माझा चॅनलला सबस्क्राईब करा.